ज्ञानप्रकाश रौप्य महोत्सव वर्षानिमित्त आयोजित या व्याख्यानामध्ये यजुर्वेंद्र महाजन सरांनी काय कानमंत्र दिला आहे पालकांना, काय सांगाल?
ज्ञानप्रकाशचं हे रौप्य महोत्सवी वर्ष आणि आज राष्ट्रीय पालक दिन हे निमित्त साधून आज पालकांसाठी सुजाण पालकत्वाची गुरुकिल्ली हा कार्यक्रम ठेवण्यात आला होता आणि यासाठी जळगाववरून माननीय यजुर्वेंद्र महाजन सर आले होते. महाजन सरांनी आज पालकांना गुरुमंत्रच दिला आहे असं म्हणता येईल. मुलांचे मित्र व्हा आणि मुलांना त्यांचे स्वप्न जगू द्या, आपल्या स्वप्नांचं त्यांच्यावर लादू नका आपली स्वप्न, असं ते म्हणाले. आणि मला असं वाटतं की पॅरेंटिंग ही सध्याच्या काळामध्ये शिकण्याची गरज आहे, मग ती अशा वक्त्यांच्या माध्यमातून असेल, पुस्तकांच्या माध्यमातून असेल, कारण हे पारंपरिक पद्धतीनं चालणारं पालकत्व सध्याच्या काळात नाही आहे. आधुनिक काळातलं पालकत्व शिकण्यासाठी आज ज्ञानप्रकाशने या व्याख्यानाचं आयोजन केलं होतं.
है ना? आम्ही तर किती अपेक्षा घेऊन तुमच्या शाळेत टाकलं होतं. अर्धा तास आहे, वेळ नको व्हायला म्हणून सांगतो. आपल्या मुलामुलींना ते जसे आहे तसे आधी स्वीकारायला पाहिजे आणि प्रेमाने, अतिशय अभिमानाने, आनंदाने आपण तर जाणवून देतो मुलांना. नाराज आहे मी, तिसरा नंबर रनिंगमध्ये, पहिला. अरे तुम्ही सकाळी कधी आयुष्यात धावला नाही, आपली कुठेच बोंब पडत नाही. ठीक आहे.
<laughs> तुमच्या लक्षात येतंय ना, सगळी मुलं सगळ्या क्षेत्रात उत्तम नाही करू शकत. आणि आम्हाला या पिढीला मात्र आपल्या मुलांना सुपरमॅन आणि सुपरवुमन करायचंय, सगळ्या याच्यात अव्वल. याच्यात मुलांची फार फार परवड होते, त्यांच्या आयुष्यात फार गोष्टी त्या मिस करून जातात. अजून एक प्रॉब्लेम आहे आपल्या समाजात, चुकणं म्हणजे काहीतरीच भयंकर आहे असं मानलं जातं. चुकणं, दुसरं कमतरता असणं आणि तिसरं अपयश येणं. हे तीन म्हणजे इतके भयानक मानतात आपल्या देशात की काय सांगू. काय काय सांगितलं? चुकणं, जसं काही तुम्ही चुकलेलेच नाही आहेत ना आयुष्यात, है ना? कोण कोण चुकलं नाही आहे हातवर करा बरं, की मी आयुष्यात चुकलो नाही. कोणी आहे का? कोणी नाही. बरं, कोण कोण अपयशी नाही झाला आजपर्यंत त्यांनी हातवर करा बरं. आहे का कोणी असं? काय आजपर्यंत अपयशच नाही आपल्याला. आणि असं कोणी आहे का की ज्याच्यात कोणतीच कमतरता नाही?
लातूरमध्ये ज्ञानप्रकाशने आयोजित रौप्य महोत्सवाच्या निमित्तानं आपण सुजान पालकत्वाची गुरुकिल्ली मध्ये काय आपण लातूरकरांना आता गुरुकिल्ली दिलेली आहे, काय सांगाल?
राष्ट्रीय पालक दिन आहे आज आणि ज्ञानप्रकाश प्रकल्पाने अतिशय अप्रतिम कार्यक्रमाचं आयोजन केलं. 1000 पालक त्याला जवळपास आलेत आणि सगळा स्टाफ होता. मूळ उद्देश याचा असा आहे की शिक्षण हे का घ्यावं, तर शिक्षण हे फक्त मार्कांसाठी, करिअरसाठी, पैशांसाठी आणि प्रतिष्ठेसाठी घेण्याचं माध्यम नाही आहे. शिक्षण हे चांगला माणूस घडण्यासाठी असतं. ही चर्चा आणि संवाद आज आम्ही केला. चांगला माणूस कसा असतो, तो कसा घडवला पाहिजे, याच्यावर आम्ही आज चर्चा केली. यासोबतच करिअर हे कसं निवडायचं असतं, हे फक्त विशिष्ट क्षेत्रात गेल्याने करिअर होतं असं नसतं, हेही आम्ही बोललो. नवीन पिढीला मैत्री करण्याची इच्छा असते आपल्या पालकांबरोबर, उत्तम संवाद व्हावा लागतो, तो होत नाही म्हणून अनेक समस्या पुढे येतात. तो संवाद कसा करायचा यावर आज आम्ही बोललो. खऱ्या अर्थाने जर आपला देश आणि जग हे सुखी, समृद्धी आणि शांततामय व्हायचं असेल तर नवीन पिढी ही त्या प्रकारची यायला लागेल, त्याच्यामध्ये तशी मूल्य यायला लागतील. त्याबद्दल आम्ही आज चर्चा केली आणि खूप सुंदर संवाद आणि प्रतिसाद सगळ्या पालकांनी दिला. अतिशय ॲक्टिव्ह पालक मला लातूरचे वाटले, कारण ज्ञानप्रकाशमध्ये अशा प्रकारच्या खूप ॲक्टिव्हिटीज होतात आणि त्यामुळे मला असं वाटलं की त्यांचे कान पण तयार झालेले आहेत आणि म्हणून त्यांचा प्रतिसाद छान होता. त्याबद्दल सगळ्यांना शुभेच्छा. धन्यवाद.
सोशल माध्यमाद्वारे विशेषतः मोबाईलचं जे प्रमाण वाढतं आहे सर मुलांचं, तर त्या संदर्भात पाल्याला पालक म्हणून काय त्याची जबाबदारी असली पाहिजे, कसं समजून घेतलं पाहिजे?
घरामध्ये जर चर्चा असली, संवाद असला तर सगळ्या गोष्टींवर मार्ग निघतात.
एकत्र चर्चा केली आणि त्यात ठरवलं की काय करायचं, किती करायचं, केव्हा करायचं, कसं करायचं, कुठलीही गोष्ट तर तो नियम जर सगळ्यांनी मिळून नियोजन केलं तर घरामध्ये सगळं वातावरण चांगलं होऊ शकतं. मग ते मोबाईल असो, बाहेरचं खाणं असो, बाहेर फिरणं असो, वेळा असो, हे सगळं एकत्र ठरवायला पाहिजे. त्यासाठी आधी मात्र पूल पडला पाहिजे, त्यांच्यामध्ये घट्ट नातं पाहिजे. तसं नसलं तर बसूनसुद्धा मग वादच होणार. आणि त्याकरता आज मोबाईलबद्दल मी नियोजन करणं आणि नियम करणं आणि ते आधी पालकांनी पण पाळणं, मुलं चुकले तर त्यांना माफ करणं, अजून नियोजन करणं, अशासारख्या गोष्टींमध्ये आज आम्ही चर्चा केली. धन्यवाद.